दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
शिक्षणापासून वंचित असलेल्या घटकांपर्यंत खऱ्या अर्थानं ज्ञानाची दारं उघडं करण्याचं काम चंद्राम चव्हाण गुरुजी यांनीच केलं आहे. त्यांच्या या कार्यामुळेच आज सोलापुरातील हजारो विद्यार्थी प्रशासकीय तसंच देशसेवेमध्ये कार्यरत असल्याचे गौरवोद्गार माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी the news प्लसशी बोलताना व्यक्त केले. शनिवारी 12 एप्रिल रोजी सोलापुरातील नेहरू नगर येथे गुरुजींच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होत असून त्यांच्या सामाजिक शैक्षणिक कार्यातील महती आणि महत्त्व लक्षात घेता देशभरातील अनेक ज्येष्ठ नेते या सोहळ्यास उपस्थित राहणार असल्याचं चाकोते यावेळी म्हणाले. मागास समाजसेवा मंडळ गुरुजींप्रमाणेच त्यांच्या कार्याच्या प्रेरणेतून आज अखंड शिक्षण सेवेमध्ये समर्पित आहे, हे कौतुकास्पद असल्याचं माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी सांगितलं. चंद्राम चव्हाण गुरुजींच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या रूपानं नवीन पिढीला सदैव प्रेरणा मिळेल हे नक्की, असं म्हणत या सोहळ्यास त्यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या.
सोलापूर क्षेत्रामध्ये शैक्षणिक क्षेत्रात फार मोठी क्रांती घडवणारे चंद्रामजी चव्हाण गुरुजी यांचा पुतळा अनावरण समारंभ 12 तारखेला आहे. त्या पार्श्वभूमीवर अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेतच. शिवाय चंद्राम चव्हाण गुरुजींसोबत काही काळ घालवलेली लोकं आहेत, त्यामध्ये माजी महापौर, माजी आमदार विश्वनाथजी चाकोते या ठिकाणी आहेत. ही संधी घेऊन मी त्यांना विचारतोय की चंद्राम चव्हाण गुरुजीविषयी काय सांगाल सर?
नमस्कार. चंद्राम चव्हाण गुरुजी एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व. गांधी टोपी, नेहरू शर्ट आणि धोतर घालून बसवेश्वरांचा विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. मानव धर्माचा विजय असो हा बसवेश्वर महाराजांचा जे तत्त्व आहे तो त्यांनी नाही रे या व्यक्तीपर्यंत जाऊन पोचून समाजातल्या सर्वसामान्य माणसापर्यंत त्यांनी सेवा करायचं व्रत घेतलं होतं. लमाण समाजच नव्हे, बहुजन समाजामध्ये देखील त्यांनी आश्रमशाळाच्या माध्यमातून 13 मैल मंद्रुप येथे त्यांनी आश्रमशाळा काढली आणि गोरगरीब, पददलित असो, दलित असो, सर्वसामान्य लोकांची मुलं ज्यांना शिक्षण घेता शिक्षणापासून वंचित होते अशा लोकांना त्यांनी तिथं शिक्षण देण्याचं काम केलं. त्यांना निवासाची सोय केली, जेवणाची सोय केली. असं एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व. मी आमदार झालो त्यावेळी ते अगोदर मी त्यांना जाऊन त्यांचं दर्शन घेतलं होतं, त्यांना विनंती केली होती. तर त्यांनी सांगितलं की मी माझा काँग्रेसचाच पिंड आहे, कमळे गुरुजी असू दे, देवकते साहेब असू दे किंवा सुशीलकुमार शिंदे साहेब असू दे, या सर्वांना निवडून आणायचं काम त्यांनी केलं. पण सत्तेपासून दूर राहून त्यांनी धर्म, जात, भाषा, प्रांत आदी सीमेचं उल्लंघन करून त्यांनी आश्रमशाळेमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना न्याय द्यायचं काम त्यांनी केलं. असं एक महान व्यक्तिमत्व ज्यांचा पुतळा त्याचं अनावरण देशाचे माजी संरक्षण मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या हस्ते आणि सोलापूरचे सुपुत्र माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होत आहे. याबद्दल आम्हाला अत्यंत आनंद वाटला, कारण चंद्राम गुरुजी हे माझे वडील कैलासवासी बाबुरावजी चाकोते यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते. स्वातंत्र्यानंतरची ही मंडळी सर्वसामान्यांपर्यंत जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न असू दे, कामगारांचे प्रश्न असू दे, सर्व लोकांना बोलावून घेऊन आत्मीयतेने चौकशी करून त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करणारी ही मंडळी आज पडद्याआड गेलेली आहे. आजच्या लोकांना खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी त्यांचा आदर्श घेतला तर लोकशाही जी आहे ही अबाधित राहील. आज आम्ही बघतोय की लोकशाही आजचे नेते मंडळी किंवा आज विधानसभा असो, लोकसभा असो, इथलं दृश्य पाहिलं तर काय आपण बघतोय याच्याबद्दल वाईट वाटतं मनाला. ह्या मंडळींनी जे महात्मा गांधींच्या चळवळीत जे सत्यता होती ती सत्यता या लोकांमध्ये होती आणि म्हणून आज देशामध्ये 75 वर्ष आज लोकशाही अबाधित राहिली. असे आदरणीय श्रीयुत कैलासवासी चंद्राम गुरुजी आज आपल्यात नाही आहेत. त्यांचे चिरंजीव सुभाषजी चव्हाण यांनी या पुतळा बसवाचा जो निर्णय घेतला अत्यंत चांगला निर्णय आहे. गुरुजींच्या पुतळ्याला लोक येता जाताना अभिवादन करतील आणि निश्चितपणे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या समाजाला दिशा दाखवण्याचं काम ही मंडळी करतील असं वाटतंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.